बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक आचार्य चतुरसेन लिखित कादंबरी गोली. मराठी अनुवाद सौ अस्मिता कुलकर्णी. प्रकरण चोवीसावे. दिवस जात होते. आता आबूला राहायला येऊन मला एक वर्ष झालं होतं. लेडी डॉक्टर आणि नर्सेस निघून गेल्या. माझ्याजवळ वासुदेव महाराज तेवढे राहिले. त्यावेळी त्याने आपल्याबरोबर दोन लाठीधारी आणले होते. ते अतिशय दक्षपणे हवेलीवर पहारा देत असत आणि जेव्हा मी बाहेर हवा खाण्यासाठी बाहेर पडायची तेव्हा माझ्याबरोबर ते दोघेही सावलीसारखे राहायचे. माझी तब्येत देखील आता ठीक होती. माझा मुलगा सुंदर, हसरा आणि अवखळ होता. त्याच्या बाललीलात मी हरवून जायची. माझ्या मुलाला छातीशी धरून भसणं हा मला एक अलभ्य लाभ जरी होता तरी आता मात्र मी इथे कंटाळून गेले होते. किसून आणि माझ्या बाकीच्या मुलांसाठी मी व्याकुळ झाले होते. वासुदेव महाराजांच्या मागं मी टुमणं लावलं होतं की मला त्यांनी राजधानीत घेऊन चलावं, पण तिकडून महाराजांची काही आज्ञाच मिळत नव्हती. इकडे माझी कसली आबाळ नव्हती. खाणं पिणं इत्यादीची सगळी व्यवस्था चोख होती. माळ्याची नातसून आता दिवसभर माझ्या सेवेत असायची. माझा मुलगा देखील तिच्याबरोबर छान मिसळून गेला होता. मी तर आजकाल विसरूच लागले होते की कधी काळी मी राजराणी होते. आता मी एका सर्वसामान्य स्त्रीसारखीच ह्या आनंदी स्त्रीच्या सोबतीनं माझ्या छकुल्याला कुशीत घेऊन आनंदाने दिवस घालवत होते. किसून आणि माझी इतर मुलं जरी सापडली तर मी राजधानीत परत जायचं नाव देखील काढणार नाही. पण जसजसे दिवस जात होते तसतशी मी देखील उतावीळ होऊ लागले. हंगाम संपताच इजीजी तिथून निघून गेले होते. माझ्या जबानीमुळे ते नाराज झाले होते असं मी ऐकलं खरं. त्यांची हवेली आता सुनसान होती. माझ्या हवेलीत शांतताच असायची. पहाडांना धडकून वारे जेव्हा वाहायचे तेव्हा त्यांचा आवाज ऐकून मी घाबरायची. थंडी पडायला लागली होती आणि थंड हवेचे झोत बाणासारखे चुभू लागले होते. मी तर महाराजांवर केवढे उपकार केले होते, पण आज मात्र एकदमच त्यांनी माझ्यापासून तोंड फिरवलं होतं. काय आश्चर्य आहे ना! ते तर माझ्यावर अपार प्रेम करत होते, खूप मानायचे पण मला. प्रेमाच्या लंब्या चवड्या गोष्टी करायचे. मी अभागिनी आता त्यांच्या त्या गतकाळातल्या बोलण्यावर विचार करत राहायची आणि कधी कधी मला रडूच फुटू लागायचं. माझे गेलेले दिवस आठवून मी रडत होते, पण अजून मला कितीतरी वाईट दिवस बघायचे आहेत ह्याची मात्र मला जराही कल्पना नव्हती.
कधी कधी मनात शंका यायची की महाराज मला विसरले असतील तर त्यांचं काय कारण असावं? आता मला ते स्वतःजवळ कधीच ठेवणार नाहीत, मग माझं कसं होणार? या सगळ्या विचारांनी माझी तहान भूक नाहीशी झाली. झोप उडून गेली. याच दरम्यान राजधानीवरून फारच भीषण वार्ता मला समजल्या. वासुदेव महाराजांच्या एका अत्यंत विश्वासू शिष्याने त्या आणल्या होत्या. सर्वात मोठी खबर ही होती की एका ठाकूराच्या कन्येबरोबर महाराजांनी विवाह केला आहे. दुसरी खबर होती केसरचा मृत्यू झाला आहे आणि माझ्या दोन्ही धाकट्या मुली वसतिगृहात माझ्या थोरल्या मुलीसोबत आहेत. किसूनबाबत मात्र कोणतीही खबर मिळाली नाही. माझ्या मृत्यूपेक्षाही ही खबर फारच भीषण होती आणि आता मात्र मी स्वस्थ बसू शकत नव्हते. इथे एक क्षण देखील थांबणं मला टोचू लागलं. वासुदेव महाराजांशी मी विचारविनिमय केला. त्यांचा असा विचार होता की ते स्वतः एकदा तिकडे जाऊन प्रत्यक्ष परिस्थिती काय आहे ते पाहून येतील. परंतु माझ्या नशिबात मला जे भोगायचं होतं त्यातून माझी सुटकाच नव्हती आणि म्हणूनच माझी मती अक्षरशः कुंठित झाली आणि मी लगेचच राजधानीला परत यायचं ठरवलं. त्याप्रमाणे मी अबूहून शेवटी निघालेच. मी तर असं म्हणेन की माझं दैवच मला संकटाच्या खाईत खेचून नेत होतं. राजधानीत गेल्यावर मी पाहिलं की माझा महाल आता मला मिळू शकणार नाही, कारण महाराजांनी ज्या ठाकूराच्या कन्येबरोबर विवाह केला आहे ती आता या महालात नव्या राणीसारखी राहत आहे आणि राजधानीत महाराजांच्या विवाहाची धामधूम अजूनही सुरू आहे. माझ्या महालात नव्या राणीसोबत महाराज सुहागरात मनवत होते. मद्याचे पाट वाहत होते. दूर दूरहून रंडीनी भांडं आलं होतं. त्यांचे मुजरे सुरू होते. हे सगळं बघून माझा चेहरा पडला. आता मी जाऊ कुठे, राहू कुठे? वासुदेव महाराजांनी महाराजांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची भेट होऊ शकली नाही. बेबस वासुदेव महाराजांनी मला त्यांच्या घरी नेलं. त्यांचे डोळे पाण्यानं भरून आले होते. माझी दुर्दशा आणि असहाय्य परिस्थिती बघून त्या वृद्ध ब्राह्मणाचं काळीज रडू लागलं. माझं जुनं नाव चंपाकली राणी ते विसरूनच गेले. माझ्या मुलाला आपल्याकडे घेतलं आणि म्हणाले, चल बेटी, ह्या ब्राह्मणाचं घर तुझ्यासाठी सदैव उघडं आहे. यावर मला देखील रडू थोपवता आलं नाही. आज तर ना या पृथ्वी तलावर ना त्या आकाशात माझं कुणी होतं. आता केवळ वासुदेव महाराजांचाच मला आधार होता. माझं गत आयुष्य मी विस्मृतीच्या डोहात ढकलून दिलं आणि कापऱ्या स्वरात म्हटलं, चला पिताजी. आणि मी त्यांच्या मागून निघाले.
त्यांचं घर बरंच प्रशस्त होतं. तीन मजली पक्की हवेली होती ती. पण माझ्या रंगमहालाबरोबर त्याची काय तुलना होणार? या हवेलीत त्यांची वृद्ध माता आणि त्यांची वयस्कर पत्नी होती. एक पुत्र होता जो आता एवढ्यातच कायद्याची परीक्षा पास झाला होता आणि रियासतीच्या कचेरीतच वकिली करू लागला होता. त्याचा विवाह झाला होता, पण त्याची पत्नी माहेरीच होती. वर कामासाठी एक सेवक होता. घरचा खालचा भाग एकदम मर्दाने. तिथेच एका बाजूला आखाडा बनवला होता. वासुदेव महाराजांचे शिष्य तिथे कुस्ती, सुरा तलवारीचे हात, गदा इत्यादीचे डावपेच शिकत होते. वासुदेव महाराजांचा आवाज ऐकून ते सगळे समोर आले. मला वरच्या मजल्यावर एक लहानशी कोठी मिळाली. तिथल्या एका साध्याशा पलंगावर अंतरल्या संत्रजीवर जेव्हा माझ्या मुलाला झोपवलं तेव्हा माझ्या भाग्यानं घेतलेलं हे वळण बघून मला हसायला आलं आणि मनात म्हटलं, धन्य आहेस तू विधाता. माझं अंथरूण पांघरून माझ्याजवळ होतं, पण मी काही ते उलगडलं नाही. मी ठरवलं की या ब्राह्मणाच्या घरी त्याची मुलगी होऊन मीही एक सर्वसाधारण आयुष्यच यापुढे कंठेन. थोड्या वेळानं त्यांची पत्नी भोजनाची थाळी घेऊन आली. मुलासाठी दूध पण घेऊन आली होती. मी म्हणाले, माताजी, माझ्यासाठी आपण कृपया तसदी घेऊ नका, मी तिथेच येऊन भोजन घेईन. त्यावर त्या म्हणाल्या, नाही राणी बेटी, हे काही बरोबर होणार नाही. मला माझ्या मुलांना खाऊ पिऊ घालण्यात कसला आलाय त्रास. माझ्या आत्तापर्यंतच्या आयुष्यात मी सेवकांची चाकरीच पाहिली आहे. ज्येष्ठांची ही अशी वात्सल्यपूर्ण सेवा तर प्रथमच बघत होते मी. नकळत माझे डोळे भरून आले. खाली वाकून त्यांच्या पायावर मी माझं डोकं टेकवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी एक साधीशी साडी नेसून मी त्यांच्याकडे गेले. त्या भोजनाच्या प्रबंधात होत्या. जवळ जाऊन काहीशा संकोचाने मी त्यांना म्हणाले, माताजी, मी क्षुद्र आहे, गोली आहे, आपल्या रसोई घरात तर येऊ शकत नाही, पण मलाही काहीतरी काम हवंय. डाळ तांदूळ निवडून धुवून देईन मी, भांडी घासून देईन. पण या कशालाच त्या मुळीच तयार नव्हत्या. मी मात्र हट्ट करत राहिले. तेव्हा त्यांना माझा हट्ट मानावाच लागला. घरकामात मी त्यांना मदत करू लागले. आयुष्यात मी कधीही असं घरकाम केलं नव्हतं.
केरसुनीला हातही कधी लावला नव्हता मी, पण आज मात्र ही सगळी कामं मी करीत होते. इतकंच नव्हे तर भांडी घासण्यात देखील मला आनंद होत होता. वासुदेव महाराजांनी मला खूप अडवलं, पण मी काही ते मानलं नाही. माझ्याकडे अजूनही बरंच धन होतं जे मी त्यांना देऊ केलं, पण त्यांनी ते घ्यायला सपशेल नकार दिला. मग मीही काही त्यांना आग्रह केला नाही. एक महिना झाला. या नवीन आयुष्याची मला हळूहळू सवय होऊ लागली. वासुदेव महाराज स्वतः तर अतिशय उदार आणि कनवाळू होतेच, पण त्यांची पत्नी आणि आई देखील तशाच होत्या. विशेष करून त्यांची आई एक विदुषी आणि पंडिता होत्या. स्पृश्यास्पृश्याचा विचार त्या फारशा करत नव्हत्या. मी त्यांना माझ्या प्रेमानं आपलंसं करून घेतलं होतं आणि आता त्यांच्या रसोईत देखील मी मदत करू लागले होते. माझ्या घरचं काम माझी मीच करत होते. माझ्या मुलाला तेलानं मर्दन करणं, उटणं लावणं, न्हाऊ माखू घालणं हे सगळं मी स्वतः करत होते. ही सगळी कामं आपल्या हाताने करण्यात मला एक वेगळाच आनंद मिळत होता. असा आनंद लहानपणी मी आईबरोबर असताना सुद्धा मला कधीही मिळाला नाही, अथवा रंगमहालात राजराणी होऊन देखील मिळाला नाही. माझं रक्त राजाकडे बांधील आहे. मी गोली गुलाम आहे आणि माझं कलंकित शरीर पाप धर्मानं भ्रष्ट आहे हे मी विसरूनच गेले होते. एखाद्या ब्राह्मण कन्येप्रमाणे मी सगळे आचार पालन करत होते आणि ह्या प्रेमळ आणि कनवाळू ब्राह्मण कुटुंबाची पुत्री म्हणून राहिले होते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे मी अस्तिक बनले होते. सकाळी उठल्यानंतर नित्यकर्म आटोपून मी स्नान, पूजा अर्चा इत्यादी एखाद्या गृहिणीसारखा करीत होते. मग थोडंसं काहीतरी खाऊन पिऊन मी माझ्या मुलाला न्हाऊ माकू घालून त्याला जेवू घालून झाल्यावर वासुदेव महाराजांच्या पत्नीला घरकामात मदत करत होते. मानजींची चरणसेवा करायची, योग वसिष्ठ आणि गीतेचं वाचन देखील करायची मी. माझ्या जीवनात चांगले दिवस उगवले होते. आयुष्यात कधीही माहिती नसलेली जीवनाची पानं उलगडत होती. स्त्री धर्म म्हणजे काय हे मला आत्ता आत्ता कळू लागलं. एक स्त्रीचं जगणं खऱ्या अर्थानं अनुभवत होते मी. त्या एकाच महिन्यात मला ह्या अशा चांगल्या जीवनाचं मर्म समजलं होतं. त्या काळात खरोखरच मी माता, घरंदाज पुत्रवधू आणि सभ्य परिवारातली कुटुंबातली मुलगी अशा सगळ्या नात्यांनी माझं आयुष्य घालवत होते. माझ्या जीवनातली अस्वाभाविकता आणि असाधारणपणा यांचा अंत झाला होता. खऱ्या अर्थानं माझ्यातल्या एका स्त्रीचा जन्म झाला होता.
पण पण हाय रे गोलीचं प्रारब्ध. अजूनही खऱ्या आणि वास्तविक गोलीच्या आयुष्याचा अध्याय पूर्ण करायचा होता. घरंदाज कुटुंबातील कन्या अथवा कुलवधू होण्यासाठी का माझा जन्म गोलीमातेच्या पोटी झाला होता? मी दुर्दैवी, अभागिनी. हे घरंदाज आयुष्य जगून जेमतेम महिना झाला असेल नसेल त्याची अखेर झाली. एक दिवस भल्या सकाळीच मला ड्योढीमध्ये नेण्यासाठी रथ आला. ड्योढीबद्दल मी आधीच बरंच काही सांगितलंय. तिथे अनेक विस्मयकारक घटना मी रंगमहालात असताना घडत होत्याच. तरी ड्योढी रंगमहालाचाच एक भाग होती. रहस्यपूर्ण आणि गूढ अशी ती असून देखील त्या मनहूस भिंतींच्या सावलीपासून देखील मी नेहमीच लांब असायची. तिथल्या काळ सर्पाच्या मुखात कोणतीही स्त्री एकदा का गेली की जिवंतपणे ती बाहेर येणं केवळ अशक्यच. जरी या नरकाचा यमराज लालजी खवास यावेळी कारागृहात होता तरी त्याच्या यमदूतांचं राज्य तर अखंड चालूच होतं. ड्योढीतून मला न्यायला रथ आला हे ऐकूनच माझ्या धमनीतल्या रक्ताची गतीच थांबली आणि माझी शुद्धच हरपली. मला माझ्या मूर्खपणाचा पश्चाताप वाटू लागला. खरं तर मी मुंबई, कलकत्ता, दिल्ली येथे कुठेही इंग्रज राज्यात माझं बस्तान बसवू शकले असते. माझ्याच मूर्खपणामुळे माझ्या हत्येच्या षडयंत्रात सामील असलेल्या राजाचा बचाव करून मी इजीजींना नाराज केलं होतं. मी जर त्यांना शरण गेले असते तर कदाचित या गुलामगिरीच्या जोखडातून, त्यांच्या छत्रातून मी मुक्ती मिळवू शकले नसते का? पण मी अभागिनी करणार तरी काय होते? किसूंचा आणि मुलांचा लोभ मला इकडे राजधानीत खेचून आणला होता आणि आता मी त्या काळसर्पाच्या कुंडलीत फसले होते. माझं आता काय होणार हे मला नीट कळत नव्हतं, पण माझी परवड सुरू झाली होती एवढं मात्र नक्की. मी खूप रडले, भेकले. वासुदेव महाराजांनी आरडाओरडा केला, मानजींची दुहाई दिली, पण सगळं व्यर्थ. मानजींना तर असंही वाटलं की एकदा रंगमहालात जावं आणि राजमातांना सांगून मला त्यांच्याबरोबर राहू देण्याची अनुमती मागावी. वासुदेव महाराजांनी इतक्या विनवण्या केल्या की महाराजांना भेटून येईपर्यंत तरी हे सगळं थांबवावं, पण कुणाचंच काही चाललं नाही. घराच्या बाहेर पाऊल टाकण्याची कुणालाही आज्ञा नव्हती. हत्यारबंद शिपायांनी त्या हवेलीला घेरलं होतं. एक अनोळखी गोला मुकादम दरोगा त्यांच्यावर हुकमत गाजवत होता. तो एखाद्या डुकरासारखा क्रूप आणि रेड्यासारखा जाडजूड टोणगा होता. देवीच्या व्रणांनी त्याचा तो क्रूप चेहरा आणखीनच भयानक दिसत होता.
त्याच्या एका डोळ्यात फूल पडलेलं होतं. चिरक्या बासरीसारखा त्याचा आवाज होता. हातात मोठमोठे चांदीचे कडे होते, तर डोक्यावर पिवळी पगडी बांधलेली होती. कपडे साफ सुथरे होते आणि एका उमद्या घोड्यावर तो स्वार होता. घोड्यावरून उतरून तो घरात घुसला आणि वारंवार गर्जना करत म्हणू लागला, त्या गुलछडी गुलजार गोलीला आमच्या हवाली करा, नाहीतर सगळ्यांना बंदिवान करून घेऊन जाईन. अन्नदातांचा हुकूम आहे, जरा देखील वेळ न घालवता त्याला ताबडतोब बाहेर काढा, बाहेर काढा. हवेली बाहेर गल्लीतले बरेच स्त्री पुरुष तिथे जमा होऊ लागले. भीतीने मी अर्धमेली झाले होते आणि पिंपळाच्या पानासारखी थरथर कापत होते. माझ्या मुलाला छातीशी धरून कधी त्या यमदूताकडे करुण नजरेने बघत होते, तर कधी वासुदेव महाराजांच्या तोंडाकडे. ते तर बिथरून सिंहासारखी डरकाळी फोडत त्या गोली दरोग्याला शिव्यांची लाखोली वाहत घरभर फेऱ्या मारत होते. तो सुद्धा त्यांना शिव्या देत होता. अजबच होतं हे सगळं. अन्नदातांचा हुकूम होता. त्यांची दाद फिर्याद घेणारं कुणीही नव्हतं. रियासतीचा इंग्रजांबरोबर असाच तह होता की राजांच्या अंतर्गत मामल्यात ते मुळीच दखल देणार नाहीत. आणि हे असले लहान मोठे अत्याचार देखील राज्याच्या अंतर्गत मामल्यातच येत असत. या अशा घटना रियासतीत नेहमीच घडणाऱ्या आणि अशा घटनांमुळे डोक्याला ताप करून घेण्याची इंग्रज सरकारला काय गरज होती? राजे लोक त्यांच्या कोलूचे बैलच तर होते. वास्तवात ही राजे मंडळी ब्रिटिश साम्राज्याचे सोन्याचे खांब होते. त्यांना धक्का न देता इंग्रजांच्या साम्राज्याचं रक्षण करणं आवश्यकच होतं. त्यावर आच न आणू देणं आणि त्यांना आपल्या अंमलाखाली आणि जरबेखाली ठेवणं हीच तर त्यांची नीती होती. लहान लहान घरगुती झंझटांचा त्यांना तरी पत्ता कसा लागणार? रियासतीत बंड करण्याची ताकदच नव्हती. गल्लीत शेकडो माणसं जमा झाली होती. एका स्त्रीला तिच्या मर्जीविरुद्ध नेण्यात येत आहे आणि तरीही त्याचा विरोध करण्याची हिंमत कुणाच्यातही नव्हती. वासुदेव महाराजच तेवढ्या आपल्या परीनं हा तिढा सोडवण्यासाठी प्रयत्न करीत होते. शेवटी ही बाब फारच पुढे गेली. वासुदेव महाराज आपली तलवार परजत माझ्यासमोर येऊन उभे राहिले आणि म्हणाले, अरे गुलामा, ये, तुझं शिर या तलवारीनं आता या क्षणी धडा वेगळं करतो की नाही ते बघ. त्यावर त्या गोला दरोगानं आपल्या शिपायांना आवाज दिला, बघताय काय, या ब्राह्मणाला बांधून टाका, घरातल्या सर्व स्त्रियांनाही बांधून ठेवा, यांच्या विरोधात राजद्रोहाचा खटला चालेल. ही काही चेष्टेची गोष्ट नाही. अन्नदातांचा हुकूम आहे हा.
एका क्षणात काहीतरी विपरीत घडणारच होतं. तेवढ्यात मी माझं सगळं धैर्य गोळा केलं. माझ्या भाग्यावर मीच टिळा रेखला. वासुदेव महाराजांची तलवार मी काढून घेतली आणि ती म्यान केली. एक चादर अंगाभोवती लपोटून घेऊन माझ्या मुलाला छातीशी आणखी घट्ट कवटाळाने म्हणाले, चल निर्दयी, मी येते तुझ्याबरोबर, चल. मांजी आणि वासुदेव महाराजांच्या पत्नीच्या पायावर डोकं टेकवलं. वासुदेव महाराजांचे चरण स्पर्श केले आणि डोळ्यांतून अश्रूंचा पूर ढाळत रथात बसून निघाले. त्या रौरवात कुजण्यासाठी, जन्मजन्मांतरीच्या कर्मांचे भोग भोगण्यासाठीच नाहीतर माझ्या गोली जीवनाचा अध्याय पूर्ण करण्यासाठी. ड्योढी यांच्या बाबतीत सगळं काही समजून घ्यायला तुम्ही देखील उत्सुक असालच. प्रसंगोपात खूप वेळा मी त्याबद्दल सांगितलंय खरं, पण ते सगळं माझं देखील ऐकिवातलंच होतं. मी स्वतः कधी तिकडे गेले नव्हते, परंतु आता तर मीच इकडे आले होते आणि सगळं प्रत्यक्ष बघत होते, भोगत होते. माझ्या तोंडूनच इथल्या नरक यातना तुम्ही ऐका आणि अनुभवा की ही ड्योढी म्हणजे दुसरा नरकच होता की नाही. माझ्यासारखी स्वतः हे नरक भोगणारी प्रत्यक्षदर्शी दुसरी कोणी मिळणारच नाही, जे आहे राजस्थानच्या राजा महाराजांच्या विलास वासनेच्या दुनियेची एक चक्षुर वैसत्यम साक्षीदार. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.